तर राम राम मंडळी, जयशिवराय, जय गजानन, जय महाराष्ट्र. तर आजही आमचा अचानक भयानक असा कुठेतरी फिरण्याचा कार्यक्रम चालू <laughs> आज आहे. प्लॅन झाला आहे आमचा अचानक भयानक असा. दरवेळेस अचानक भयानकच होतो, तर यावेळी झाला. ठरवून कधीच होत नाही, ठरवलं तर ते होणार नाही हे नक्की कन्फर्म, तुमचंही होत असेल असं. तर आवरून पटपट पटपट निघाले, म्हटलं चला याचाही ब्लॉग टाकूया, याचाही शूट करूया. तर चला आपण कोण कोण आलंय, बहिणींचा सगळ्यांचा प्लॅन झाला होता आमच्या चौघींचा. तर जोडी जोडी चाललोय मुलांना घेऊन, थोडंसं रिलॅक्स होईल, थोडंसं छान. काय असतं की कुठे जाणं होत नाही काय नाही, तर अचानकच निघालोय आता. चला बघूया कोण कोण आलाय कोण नाही. लाईट बीट लावून जाऊया. तर निघते मी. ही बघा आमची जाऊबाई, बड्डे गर्ल दिसत नाही, हाय करा बड्डे गर्ल. तर आज मॅडमचा बड्डे आमच्या, पार्टीला आम्ही चाललो. चल चल हे आले धावायला घ्यायला. तर चला आतमध्ये चला. कोण कोण आलाय आमच्या दोन, ह्या दोन अगं बाई, बसा. कोण कोण आहे दिसत तर कोणीच नाही आता गाडीमध्ये. तर लाईट नाही ना
कुठे
दिसत नाही. तर आली ही 2 नंबर बहीण, ह्या मॅडम आमच्या छोटूशा नटखट आरू, आणि ह्या आमच्या सगळ्या छोट्या.
बस ना.
हे बघा ह्यांची गाई बघा, ह्यांना जायचंय पुण्याला.
पुण्याला.
सगळं यांच्यावर डिपेंड आहे आमचं सध्या आजचा आपण.
हे गाडीत गरम होईल, गाडीत
चला
हॅलो.
टोपी काढून ठेवा.
चला आता निघूया. आता अजून एक बहीण बाकी आहे
नाही का बरं?
आता आमची सगळ्यात मोठी बहीण बाकी आहे.
तर सगळ्यात मोठी बहीण, सख्खी बहीण.
बरं थांब, मी फोन करते तुला थोड्या वेळाने.
ए तिला येते का ती?
काकाला यायचं असेल तर काकाला सांगते. ठेवू का?
अगं त्यांच्या इथं काय बिबट्या आला, ते जेसीबी लावला होता म्हणे, त्याच्यामुळे
मग
म्हणे बिबट्या आला, जेसीबी लावला आहे आणि जिजू तिथे आहे.
ते अजून निघताच ते अजून निघाले नाही.
बिबट्या कोण आहे?
वाघ.
बिबट्या टायगर सारखा
बिबट्या कोण आहे? कोण आहे बिबट्या? कोण असतो बिबट्या? दिसनच थोडं. हा, कोण आहे बिबट्या? बिबट्या म्हणजे काय? नाशिकमध्ये खूप बिबट्यांचा सुळसुळाट
बिबट्या लाईक अ टायगर.
कुठे आहे?
झालाय.
ते काहीतरी चर्चा चालू आहे तिघांची.
तीन साडू.
तीन साडे
नाही ते ना कसं जायचं
गप्पा मारू.
नाही, हे जे आहे ब्लू शर्ट वाले माझे मिस्टर आणि या दोघांचं जरा बॉन्डिंग आहे, त्याच्यामुळे त्यांचं बरोबर.
ते चालू आहे त्यांचं.
आणि आमचे गणेशजी जे आहेत त्यांचं बॉन्डिंग नसल्यामुळे जास्त ते खूप शांत आहेत नाही त्यांच्यामध्ये, अशी गंमत आहे.
कोळीवाडीला आम्ही उतरलो ना. हे बघ आता आमचा
तर निघताय का नाही हे लाईट्स सगळ्या.
लॉक टाकते का ब्लॉक टाक.
हॉटेलला आलोय, इथे आम्ही जेवायला आलो.
काय बाप्पा गाडी बिडी काय आणायला गेले भेटते.
अरे द्या प्रतीकला तरी पाठवा म्हणा.
एवढं लांब.
ना ना पार्किंगला जागा नाही येत.
बोली प्रतीकला ना ते 20-20 रुपयाला भेटतात ना, तर दोन घेऊन ये म्हणून. हा का ग प्रतीक सांगू का ते 20-20 रुपयाला भेटतात त्या दोन गाडी.
चला उतरूया,
हे ना बघ.
आलो आपण
उतर ना ग.
ह्या हॉटेलला आलो आम्ही.
हात देऊ का ग?
हे सेकंड टाइम आहे आमचं इथे ना. पहिल्यांदा मी <laughs> आली होती माझ्या सेलिब्रेशनसाठी.
मैत्रीकडे बोलायली.
हा सेलिब्रेशन होतं आमचं, त्यावेळेस आली होती आम्ही. तर हे सेकंड टाइम आहे आमचं. तुम्ही पाहिलं इंस्टाग्रामवर नक्की पहा, हेच हॉटेल होतं ते जिथे मी सेलिब्रेशनसाठी आले होते. आमच्या गोलगप्पे, हे गोलगप्पे आमचे सध्या आमचं. हे बघा, हे हॉटेल आहे,
छान.
तू याच्यातलं कट कट करून टाकत कट कट करून नाही.
आतमध्ये जाऊ आपण. अजून एक कपल बाकी आहे आमचं यायचं,
बंद केलं त्यांनी, पाऊस पडून गेला म्हणून.
कधी आता काय माहिती. यांच्या तोंडावरचे 12 वाजले, यांना जायची घाई आहे.
खूप काही आहे.
कधी खाणं होणार, कधी काय आणि कधी जाणार. त्यात ट्रॅफिक असतं त्याच्यामुळे. काहीच न बोलणार, एकदम शांत. ए बाबू चल इकडे, चला बसूयात आता आपण.
अरे इथं आहे बघ, बघ इथे बघ, चल.
नाशिकमध्ये आल्यावर नक्की इथे भेट द्या,
नको नको इथे इथे बसायचं.
छान जेवण असतं इथे. माझं फेवरेट आहे हॉटेल आहे, मस्त जेवण असतं इथे. सगळं स्वच्छता का व्यवस्थित सर्व करणं वगैरे खूप चांगलं अशी सर्व्हिस आहे यांची. तुम्ही नाशिकमध्ये आल्यावर नक्की इथं भेट द्यायला.
आता ऑर्डर वगैरे दिली आहे, बघूयात आता काय. आता इथे ते सगळ्यांना घेऊन तर इथला हे लोकेशन, हे हॉटेल तर आम्हीच सांगितलं, सजेस्ट केलं. तर हे खाल्ल्यानंतर कळेल आता यांना आवडलं की नाही आवडलं. सांगतील त्यांच्या आवडतं की नाही. हॉटेल तरी आवडलं का बऱ्यापैकी? आता टेस्ट घेतल्यावर कळेल असं म्हणताय कसं आहे काय जेवण वगैरे. तर बघूया काय काय मागवलंय ते. काय
काय सांग मम्मा, काय
काय आम्हाला भूक लागली आहे खूप. आम्हाला हॉटेलवाला का भूक लागते, जोराची भूक लागते.
मटण आहे का?
यांना त्यांचं तोंड बघ.
मटण आहे ते सांगू ना सगळं.
त्यांना विचारा काय खायचं. त्यांना तर सतवायला तर खूप मजा येते मला. बघायला काय म्हणतात.
मला काय खायचं? काय खायचं?
मला
तर व्हायले आम्ही खरं तर काय काय बोलणारच नाही कधी काय खायचं. चला हे तिला ती दिदी बाकी आहे, दीदीची वेटिंग चालू आहे आमच्या. आता दीदी कधी येते त्याच्यावर. ऑर्डर स्टार्टर तो ऑर्डर केलाय, तुम्हाला दाखवेन काय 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 मागवलं ते. जेवण आल्यावर कळेल, आल्यावर कसं आहे काय आहे, तुम्हाला आवडलं की नाही.
6 प्लेट चालेल का? 6 प्लेट तर पहिले खाऊ दे मग.
हा पहिले खाऊ देतेच ना, कळेल मग द्याल रिप्लाय.
आणि ते फक्त असे घरातल्या घरात ठेवले आणि एक खुश करून टाकले आम्हाला लाडकी बहीण योजना.
इथं लाडकी बहीण योजनेचे पैसे आले मग तुम्ही बहिणींकडनं तुमच्या पार्टी असं चालू आहे. हे बाई यांचा फॉर्मच भरला नाही म्हणे, बिल पे करायचं म्हणे तुम्ही लेडीजनी.
बिल भरणारे भागीदारी कोण माहिती का? 1, 2, 3.
दीदी आली ना, दीदीला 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 पेढा तुम्ही
हा, ते ती बस, आपला काय संबंध नाही.
मी भाऊ पैसे भरणार
लाडकी बहीण
तुम्ही
नाही, एवढं सांगा.
योजनेचे पैसे आले मग तुम्ही
पण भरणार नाही बरं का, यांना
तुम्ही
आम्हाला
भांडे लावायला तरी चालते.
खाऊन घ्या, तुम्ही लेडीज लोक खाऊन घ्यायचं, माझा काही संबंध नाही.
पार्टी द्यायची.
तुम्ही लेडीज लोकांनी बिल भरायचं, आम्हाला पार्टी तुम्ही दिलेली आहे, आम्ही नाही ऑर्गनाईज केलेली पार्टी.
हा, पहिली गोष्ट ती
नवरे कशासाठी आले मग, नवऱ्यांना कशासाठी आणलं?
पार्टी ही तुम्ही चौघा बहिणींनी ऑर्गनाईज केलेली आहे, बिल तुम्हीच भरणार आहे. लाडकी बहीण योजनाचे जे पैसे आलेले आहे ना, त्यात तुम्ही पार्टी ऑर्गनाईज करायची.
हे किती पैसे आले?
आमचा त्याच्यामध्ये काही संबंध नाही.
साडेतीनशे आले.
घेऊन आलो आम्ही, घेऊन आलो आम्ही म्हणजे
3
6
3 3 6 6 9, अरे 9,000 अख्खा हॉटेलची पार्टी देऊन.
आमचं याचं पण होत जाईल.
आमचे पैसे आले, आमच्या पैशावर टपून बसले बघा नवरे. बायकांना घेऊन आले, बायकांना बायकांची हाऊस करायची सोडून लाडकी बहीण योजनेची पैशावर.
आमच्या दादाला येऊ दे मी सांग.
तर इकडे काय चालू होतं दोघांचं, डिश पुसायचं काम चालू होतं टिशूने. तुम्ही पण करत बसणार असं डिश पुसायचं काम.
खाकरा हे आले लाटली आमची पल्ली.
माझी लाडूबाई लागली.
आले स्टार्टर आलो.
शौर्य दादा नाही आला. शौर्य दादा नाही आला.
काय चम्मच पाहिजे? चम्मच.
चमचे दे ना.
आमची लाडकी माऊ आहे, सगळं माऊकडनं पाहिजे असतं आता. हा. हे बघा, असं खाणं बघा. आता हे फक्त एवढेच दिसतील,
दोन एवढेच.
काय बा, हे असंच, हे बा, हे असं छेडणं, बाहेर साल्यांना छेडणं, हे असं असतं आमचं.
ते खायला शौर्य. सुनील, सुनील भाई, सुनील,
कोणतं ते काय?
तुम्हाला पनीरचं चालेल का? चालतं ना पनीरचं सगळ्यांना?
आपला काही संबंध नाही, लेडीजची पार्टी आहे. 1, 2, 3. तिने फॉर्म भरलेला नाही, तिने फॉर्म भरलेला नाही.
माझे पैसे नाही आले, माझे पैसे नाही आले, नाही आले, नाही आले, माझे पैसे नाही आले.
आम्ही दोघी कटकरीचे पैसे आले नाही, मी फॉर्म भरला नाही. दोघे भरले.
या दोघी जणी लाडक्या बहीण योजनेचे पैसे देऊन ही पार्टी घेतात.
6,000 होऊन जाईल.
6,000 होऊन जाईल ना?
म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या बहिणीच बसल्या साक्षात.
हो,
चला, आपण चला निघा. आमचा काही संबंध नाही, मुख्यमंत्र्यांच्या बहिणी पाहून.
म्हणजे आणि आमच्यावर ढकलून मोकळे झाले.
म्हणजे आपण दोघेच फक्त
आम्ही दोघीच फक्त बिल भरायचं, पैसे आमचे आले मग आम्ही बिल भरणार. प्लॅन सगळ्यांचा, भरणार दोघी. काय
अगं पिंकी, उगाच नवऱ्यांना म्हटलं मग चला आम्ही
उगाच घेऊन आलो नवऱ्यांना. आम्ही आमचं आमचं आलो असतो तरी झालं असतं. असंच होतं. प्लॅन आमचा असतो, घेऊन येतो नवऱ्यांना,
बिल भरतो आम्ही.
बिल भरतो आम्ही.
तुझे पैसे नाही आले तिथे अजून.
हे बघ, इथेही इथे इथे पण त्याचे तुझे पैसे आले, माझे पैसे आले, माझे नाही आले, तुझे आले.
काय करताय दोघं जण? कॉफी खाताय का? हा. अरे तू का त्याला त्रास देती? तू का त्याला त्रास देतीये? हसती कशी वतरी? हात घे खाली, हात घे.
इकडे काय चालू आहे?
त्यांच्यामध्ये जा ना.
फोन घ्यायचा नाही, फोन ठेवायचा.
आता परत हा, आता दुसरा.
फोन ठेव ना, ती बघ ना. पल्लू तिथे तुमचा व्हिडिओ काढते बघ.
राखी सावंत.
ते म्हण ना, ते म्हण ना, पागल झालायस का बाई, बोल ना.
हे सुरुवातीचा शब्द काय म्हणजे त्याचा?
तू बोल.
सुरुवातीचा काय आहे शब्द? तो फक्त सांगते सुरू
काय काय मला पण नाही आठवत. मी पण रील बनवते सोडून विसर.
लग्नाचा काय विचार बाई.
हा, लग्नाचा.
हा.
हा, म्हणा म्हण.
लग्नाचा काय विचार म्हणते माझी आई, लग्नाचा काय विचार म्हणते माझी आई, भरपूर आहे पोरी मला लग्नाची नाहीये घाई, भरपूर आहे पोरी मला लग्नाची नाहीये घाई, बाई पागल झालाय का?
पुढे.
पुढे काय? बाई काय प्रकार? म्हण. तू म्हण. आपण दोघी म्हणू, आपण दोघी म्हणू. बाई म्हण ना.
ये इथं काहीतरी वेगळं चालू आहे.
बाई पागल झालाय का?
झालाय का
बाई काय प्रकार.
बाई काय प्रकार?
त्या बिग बॉस मध्ये राखी सावंत आली ना पण.
अजून कोणता येतं? आपाचं? आपाचं येतं?
तेवढंच पोयम पण पाठ आहे पल्लू.
आपाचं येतं? हा, म्हण म्हण मग.
तेवढंच पोयम पण पाठ आहे.
आप्पाचा विषय लय हार्ड आहे,
हम्म.
हा हा, त्याच्यावर हात ठेवा आणि मग
आप्पाकडे केळीचं काड आहे,
हम्म.
हे बघ, तसं नाही, तसं नाही, हे बघ त्याच्यावर.
आप्पानी ध्यान केलं लाड आहे.
हम्म.
हा, मग हे असं बंद कर.
अजून
आप्पा इधर, आप्पा इधर, आप्पा इधर आके देख.
तेवढं नाही. तेवढं नाही पाठ.
बोल, म्हण ना.
ते नाही पाठ.
नाही, एवढंच येतं.
हा.
अजून पोयम येतं ना तुला? का फक्त गाणीच येतं?
पोयम पण येतील तिला. नाही, पोयम पण येतं ना.
येतं का पोयम?
पोयम बोल, पोयम कोणती येते पोयम तुला?
येतं ना? पोयम पण येतात आम्हाला.
चब्बी चिक्स.
जॉनी.
बर, जॉनी जॉनी.
सगळ्यांना जॉनी जॉनीच येतं.
बर, ट्विंकल ट्विंकल म्हण, ट्विंकल ट्विंकल.
ती एक मछली पाणी में गई थपक.
ते नाही येत तिला.
बोल.
ट्विंकल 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 म्हणते.
बरं, ते आता नवीन आलं ते येतं का?
ट्विंकल ट्विंक
ते टोमॅटो टोमॅटो.
आहा टमाटर.
बोल मजेदार ते.
टमाटर बडे मजेदार. ऍक्शन करून दे.
आहा टमाटर बडे टमाटर बडे मजेदार, आहा टमाटर बडे मजेदार, ओ टमाटर बडे मजेदार.
छोटे छोटा पपी.
गेलं ते.
जेवण अर्ध झालं आणि आता आम्ही वदनी कवल म्हणतोय. आम्हाला पूर्ण येतं, येतं ना पूर्ण? मग म्हणून दाखव.
वदनी कवळ घेता नाम घेता श्री हरीचे सजान होते, नाम घेता बुकाचे जीवन करीचे विश्व नहे कृष्ण ब्रह्म उदर ब्रह्म नहे जानी जे यान कर्म जय जय रघुवीर समर्थ.
वा वा वा, अर्ध जेवण झाल्यावर ते पण नॉनव्हेज खाऊन. वा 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 वा. है ना? आमचाच कार्यक्रम चाललेला असतो. दीदीला घेऊन दीदीला फिरवायचं काम. जिकडे दीदी तिकडे आम्ही, आम्ही जिकडे तिकडे दीदी. हे बघा, यांचं तर काहीतरी वेगळंच असतं, ज्यूस प्यायचं केव्हाच. ते माझं काय चाललंय, इकडे आईस्क्रीम पाहिजे, ज्यूस पाहिजे.
मी चालली, मी फक्त देणार. एक डोसा असतो तो उडून जातो का बरं?
एक डोसा असतो, डोसा तो उडून जातो का बरं? कोणाला आन्सर येतो नक्की सांगा. आन्सर जर येत असेल त्यांनी, का बरं उडतो? इथेच विचारूया आपण आधी कोणाला येतोय. मला तर नाही येत. कोणाला?
फॅन चालू केला का हवेने उडत असेल? नाही.
डोसा.
हो,
डोसा. त्याला एक डोसा, त्याला एक डोसा दिला का तो उडतो.
डोसा, डोसा.
त्याला एक डोसा दिला असं म्हणजे उडतो. मग?
कारण तो प्लेन डोसा असतो.
कारण तो प्लेन डोसा उडतो.
हो ना.
चलो कशी
हे बघायला लागेल.
लवकर बाहेर निघा, बाहेर लवकर लवकर निघून घ्या. बिल हे लोक पे अरे 1 1 2 3 3 4 कुठे गेला?
मी पहिले बोललो का त्यांनी
4 गोल. चला पोरं ना.
नवऱ्याचा कशाला घेऊन आलो तो बिल द्यायला.
नाही, नाही, नाही. किती मिलियन, किती काहीतरी सबस्क्रायबर झाले काय फॉलोअर झाले, कोणाला तरी झाले, मी ऐकलं. खाने का अच्छा था ना?
बिलकुल टकाटक. बहुत अच्छा, बहुत अच्छा, बहुत अच्छा.
बहुत अच्छा था.
तुम्हाला आवडलं का नाही?
फोटो नाही काढायला भेटला मला.
सगळ्यांना जेवण आलं, सगळ्यांनी एकदा इथे व्हिजिट नक्की करा. आणि मग New Pratap hotel.
Pratap, new Pratap.
New Pratap hotel, Adgaon Naka.
अतिशय उत्तम असं जेवण असतं, चव पण खूप छान असते. त्याच्यामुळे सगळ्यांनी इथं
स्टार्टअप अतिउत्तम आहे.
नाही, तुला रिसिव्ह झाले का बघ, दोघींचे पाठवले 2000 रुपये तुला.
आमचे बिल रिसिव्ह झाले की नाही सगळं विचारताय. बिल मी पे केलंय.
माझी लाडकी बहीण योजना.
सो चला आता घरी निघायचंय.
आपला ग्रुप फोटो नाही तर.
बघूया, फोटो काढूया फोटो.
काढायला चालू आहे.
दिला आणि जेवण सुंदर होतं, पण थोडस काहीतरी अपुरं राहिल्यासारखं. पोटभर जेवलो नाही मी.
पुढच्या वेळी परत त्यांनी जेवण द्यावं अशी इच्छा राहील माझी.
आम्हाला
चाली.
तिने मला काहीच दिलं नाही, मी खूप वेळा याच्याकडे मागितलं, ह्या पण नाही.
हे हॉटेल आहे
न्यू प्रताप.
पाथर्डी, नाही सॉरी, आडगाव नाक्या च्या पुढे थोडस येतं, हायवे च्या पुढे आल्यानंतर हे हॉटेल आहे.
ए अडगाव नका च्या पुढे.
खरंच इथे एकदा नक्की व्हिजिट करा नाशिककर, आणि नाशिकमध्ये जे कोणी याल फिरण्यासाठी किंवा काही तर इथे नक्की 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 व्हिजिट करा. खरंच उत्तम असं जेवण असतं आणि चव पण खूप छान असते यांची. <laughs> हे आहेत, यांनी बघितलं आणि खरंच खूप छान होतं.
तर हेच ते भैया होते ज्यांनी एंट्रीपासून तर एक्झिटपर्यंत आम्हाला उत्तम अशी सर्व्हिस दिली.
Thank you भैया, खाना बहुत अच्छा था. सो फोटो काढता आहे आमचा, पहिले त्यांना फोटो काढून घेऊ द्या.
आणि लास्टला आम्ही लोकांना यांना एक फोटो क्लिक करायला लावला आणि मग ह्यांनी खचाक असा छानसा फोटो क्लिक केला.
चालू आहे. हा बरोबर आला. प्रेस झाल्यानंतर आईला डिलिव्हरी पाठवणार मी. मॅडम मुख्यमंत्र्याची हीच बहीण आहे मुख्यमंत्र्याची.
Thank you भैया.
माझं काय रोल नाही त्याची बहीण, माझी कायची बहीण, मी माझी नाही बहीण.
हे अशीच आमची मस्ती वगैरे चालते. सतत लाडकी बहीण लाडकी बहीण योजनेची पार्टी दिली असं म्हणतात आणि मला लुबाडून घेतलं यांनी.
ते बाहेर आल्याशिवाय सांगणार नाही, पप्पा म्हटल्याशिवाय काढायचं नाही.
कोणी सांगितलं असं?
ते पोरग बाहेर आल्यावर पप्पा म्हटल्याशिवाय टेलिव्हिजन मी समोर आले, बाहेर आले पप्पा कोणाकडे पाहून म्हणतो त्याच्यावरतीच करणार आता, याच्यानंतर इलाजच नाही.
मी तर नाही बोलली लाडकी बहीण.
ते पोरग बाहेर आल्याला कोणाला पप्पा म्हणतो त्याच्यावरतीच खरं करणार आहे आता.
ते 11:30 झाले, अजून आम्ही इथेच आहे. पूर्ण झोप आलाय. स्कूल आहे सकाळी.
2 ते 4 वेळा मला
माझ्या लाडूबाईला पण झोप आली, तिला पण सकाळी क्लास आहे.
मला काही म्हटलं नाही ना.
सो चला आता इथनं खूप लांब जायचं आहे, आता जाऊया. चला, हे तर काय आमचं चालूच राहणार, मस्ती मजा. जेव्हा भेटतो तेव्हा खूप एन्जॉय करतो. सगळं झालं, खाऊन पिऊन झालं. आता वाजले 1 वाजला. 1 वाजला आणि आम्ही आलो आईस्क्रीम खायला.
नाही.
वाजले आणि आता आम्ही आलो आईस्क्रीम खायला.
अरे तू थोडस थोडस मम्मी, मम्मी थोडस, एकदम थोडस घे ना थोडस.
Thank you. And this is my हो, ती खाणार आहे का एवढं? चला, इथंच मी आजचा व्हिडिओ, आजचा ब्लॉग थांबवते. तुमचा राम राम घेते. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. असंच प्रेम द्या मला, सपोर्ट करा, शेअर करा, लाईक करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की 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 सबस्क्राईब करा.
तिकडे नाही जायचं, हा तिकडे नाही जायचं,
बाय बाय म्हणते. जय शिवराय, जय गजानन, जय महाराष्ट्र. Bye bye. ए बाय करा, बाय. ए बाय.
आपण फोटो घेणार आहे. एका धंद्यातला माणूस आहे, एका धंद्यातला माणूस आहे ना आपला.